हा माझ्या अभ्यासानुसार चालण्यामुळे तुमच्या शरीरातील रक्तभिसरण व्यवस्थित होते.
राईट.
दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या काळामध्ये खूप लोकांना मधुमेहाचा त्रास आहे.
मधुमेहाचा त्रास आहे.
ते मधुमेहाचा त्रास पण कमी होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजच्या नवयुवकामध्ये अटॅकचा प्रॉब्लेम खूप येतो आणि अटॅकचा प्रॉब्लेम येण्याचे कारण म्हणजे त्याचं रक्तभिसरण पायापासून ते बरोबर होत नाही.
डोक्यापर्यंत होत नाही.
त्या व्यक्तीला अटॅक येतो.
बरोबर.
म्हणून दररोज चालण्यामुळे अटॅकचा त्रासही कमी होऊ शकतो.
कमी होऊ शकतो, राईट.
म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकानं दररोज सकाळी 30 मिनिट किंवा 40 मिनिट
40 मिनिट चाललंच पाहिजे.
कारण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता काय माहितीये का, मधुमेह असेल, बीपी असेल, ते कंट्रोलमध्ये राहणार तुमचं चालण्यामुळे. 40 मिनिट अगर तुम्ही बरोबर चालताय परफेक्ट, असं म्हणजे हात असे पुढे करून पाय बरोबर समोर टाकून जर चालणार तुम्ही ना, तर तुमचं ब्लड प्रेशर किंवा तुमचं डायबिटीज आणि मधुमेह कंट्रोलमध्ये राहणार, कंट्रोलमध्ये राहणार. आता आमचे हे बंधू आहेत, यांना मधुमेह आहे, मधुमेह आहे. एक 60 वर्षाचे आहेत, कमीत कमी 60 वर्षाचे आहेत, त्यांना मधुमेह आहे. पण रोज हे एक्सरसाइज करतात, बॅडमिंटन खेळतात आणि त्यांना ते सवय लागल्यामुळे. आता तुमचं आपलं मधुमेह किती आहे आता?
त्रास कसा आहे?
मला जेव्हा माहिती पडलं 6 महिन्या अगोदर, तर मधुमेह माझा 350 होता.
बरोबर.
माझा मधुमेह म्हणजे शुगर ज्याला म्हणतात, म्हणजे मधुमेह हा ज्या इंग्लिशमध्ये किंवा असं म्हणतात, पण शुगर जी आहे डॉक्टरच्या भाषेमध्ये, मला 350 होती. तर मला डॉक्टरनी तेव्हा दोन गोळ्या दिल्या, दोन टॅबलेट, की बोले हे दोन टॅबलेट, त्याच्यातले एक टॅबलेट एक आठवड्यासाठी. त्याच्यानंतर मी त्या एकच टॅबलेट घेतलो मी एकच दिवस. त्याच्यानंतर योगा, व्यायाम, बॅडमिंटन याच्यावर जास्त लक्ष दिलं. त्याच्यामुळे आता मला शुगर ते काही नाही आहे आणि निरोगी आहे. आता माझे वय 61 वर्ष आहे, पण योगा केल्याने किंवा व्यायाम केल्याने शरीराला जो फायदा होतो, बाकी डॉक्टरच्या औषधाने काही होत नाही, तेवढा योगा केल्याने फायदा होतो.
राईट.
Thank you. धन्यवाद.
ओके.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ, है। दबा दिया। आगे बोलो।
मी बोलतो की प्रत्येकानं नाही का कमीत कमी फारुख बोलतात तसं वर्कआउट करणं, व्यायाम करणं खूप काळाची गरज आहे. म्हणून प्रत्येकाने आपला नियरबाय पार्क असेल, गार्डन असेल, कुठेही चालावे व तसेच लहान मोठा वर्कआउट करावे. त्या वर्कआउटमुळे तुम्हाला खूप फायदे होतील. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की माझा जो चॅनल आहे Mr. MD Sathe, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.